विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक, the Vita Merchants Cooperative Bank Limited विटाचे chairman Vinod Gulwani, vice chairman Uttam Chote, board of मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे, संचालक मंडळ सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita.
Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. लायन्स क्लबच्या कलाविष्कार स्पर्धेस प्रतिसाद. विटा येथील लायन्स क्लब ऑफ विटा गोल्ड आयोजित कला आविष्कार 2025 या देशभक्तीपर गीत व समूह नृत्य स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. देशभक्तीपर गीत, जोगवा गीत, पोतराज गीत, राजस्थानी गीत, वाघ्या मुरळी गीत, जय जवान जय किसान या गीतांना विशेष प्रतिसाद मिळाला. यावेळी कॅप्टन कुंभार, एअरफोर्समधील मच्छिंद्रनाथ मोहिते, नायब सुभेदार मनोहर गलांडे, हवालदार शंकर आवटे, संदीप राठोड, अंकुश शिंदे, सागर कचरे, महादेव सुतार, सूरज माने, महादेव आमणे या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रिजन चेअरमन शिवाजी गोंदिल, लिओ चेअरमन शशिकांत कांबळे, सचिन शिरसाट, खानापूरचे डॉक्टर किरण नरदे जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कलाविष्कार स्पर्धेचा निकाल: प्रथम क्रमांक विटा हायस्कूल, द्वितीय डिवाइन इंटरनॅशनल स्कूल, तृतीय मॉडर्न एज्युकेशन सोसायटी. उत्तेजनार्थ सुमित डान्स अकॅडमी व डॉक्टर DY Patil school Vita, doctor Nita Mahesh Deshpande यांनी देशभक्ती गीत सादर केले.
स्पर्धेचे परीक्षण पत्रकार गजानन बाबर, होम मिनिस्टर फेम नितीन गवळी व डॉक्टर श्रद्धा पाडळकर यांनी केले. स्वागत प्रास्ताविक लायन्स क्लब विटा गोल्डचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पवार यांनी केले. डॉक्टर गिरीश शरणाते, मंजिरी गुळवणी, ज्योती साळुंके, विनय पेटकर, संजय पवार, मनोज वाघमोडे, शरद नलावडे, अक्षय बापट, डॉक्टर अमोल तारळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा.